कोल्हापूर शहरात वाढत चाललेल्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सीपीआर रुग्णालयात जखमी नागरिक आणि धाडसी पोलीस कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रतिकृतीची विचारपूस केली. जीवाची पर्वा न करता बिबट्याला सामोरे गेलेल्या नागरिक आणि पोलिसांच्या धाडसाचं खास कौतुकही करण्यात आलंय. सुरक्षिततेसाठी तातडीची उपाययोजना करण्याचे निर्देश देत वन विभागाची विशेष बैठकही बोलवणार असल्याचं आबिटकर यांनी यावेळेला सांगितलं. कोल्हापूर शहरात बिबट्याच्या हालचालीमुळे निर्माण झालेल्या चिंतेच्या वातावरणात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काल छत्रपती प्रमिलाराजे शासकीय रुग्णालयाला भेट देऊन बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांची प्रकृती जाणून घेतली. या भेटीदरम्यान बिबट्याला थेट सामोरं जाताना जखमी झालेले माळी तुकाराम खोंदळ आणि हल्ल्यावेळी तत्परतेनं प्रतिसाद देणारे शाहूपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी कृष्णा पाटील यांचीही तपशीलवार विचारपूस करण्यात आली. दोघांनी दाखवलेल्या धाडसाबद्दल मंत्री आबिटकर यांनी कौतुक व्यक्त करत त्यांचं मनोबल वाढवलं. डॉक्टरांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही जखमींची प्रकृती सध्या स्थिर असून उपचार सुरू आहेत. रुग्णांना आवश्यक त्या सर्व आरोग्य सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्याचे स्पष्ट निर्देशही यावेळी डॉक्टरांना देण्यात आले. शहरात वारंवार बिबट्याचे हल्ले होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाची तातडीनं बैठक घेतली जाणार असून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना केल्या जातील असं आश्वासनही मंत्री आबिटकर यांनी दिलं. या भेटीदरम्यान जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, डॉक्टर अजित लोकरे, गिरीश कांबळे, वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.